श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. स्वामी म्हणतात, बाळा, तू आता अशा टप्प्यात प्रवेश करणार आहे जिथे तुला सुख, समृद्धी, आनंदाने भरलेले दिवस पाहायला मिळणार आहेत. तू आजपर्यंत जो काही संघर्ष केला आहे तो देवापासून लपलेला नाही. माझ्या प्रिय बाळा, तुला माझ्या ऊर्जेत मी आनंदित, आशीर्वादित ठेवू इच्छितो. आजचा संदेश जर तू पुढील 5 मिनिटे ऐकत राहिलास तर तुझ्या आयुष्यात तुला ती फळं जी काही आजपर्यंत प्राप्त नव्हती, जे तू कर्म केले होतेस त्यात तुला जे हवे होते ते सर्व काही प्राप्त होताना तुला दिसून येतील. माझ्या बाळा, तुझ्यासाठी भावनात्मक आधार देणारा हा माझा संदेश ज्या क्षणाला येऊन पोहोचेल त्या क्षणापासून तुझ्या जीवनातून ते क्लेश, ते भीतीचे सावट, सर्व काही संकट दूर करणारा हा आशीर्वाद तुला ज्या क्षणाला भेटेल, मिळेल, तू त्या क्षणापासून तुझ्या मनातली भीती दूर झालेली अनुभव करशील. अनेक अडचणी तुझ्या आयुष्यातून कमी होताना तुला इथून पुढे अनुभव येणार आहे. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर तुम्ही स्वामींचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात, कारण स्वामींनी स्वतः तुमची निवड केली आहे. तुम्ही जर या संदेशाला पुढील काही मिनिटे ऐकत राहिलात तर तुमच्या जीवनात ते सुखद अनुभव तुम्ही घ्याल. जर तुम्ही तयार असाल तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करायला सज्ज आहे अशी कमेंट कर. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनात इथून पुढे असे परिवर्तन आणि असा विजय तू प्राप्त करणार आहे की एकामागून एक असा तुझा विजय तुला प्राप्त होईल. ज्यासाठी तू माझी प्रार्थना इतके दिवस झाले करत आहेस, आता तुझ्या आयुष्यात ते सर्व काही आशीर्वाद मी तुला देऊ इच्छितो. आजची रात्र तुझ्यासाठी अत्यंत शुभ फळं देणारी ठरणार आहे. जर तू उद्या सकाळी उठलास तेव्हा तुला ते सर्व काही आशीर्वाद एकत्रित येऊन प्राप्त होऊन तुझ्या जीवनात एक मोठा चमत्कार होईल. तुझी मोठी इच्छा पूर्ण केल्या जाईल. आजचे आशीर्वाद त्यांनाच प्राप्त होतील जे स्वामीमय भक्तीत पूर्णपणे लीन आहेत, जे स्वामींचे ध्यान, चिंतन, मनन, नामस्मरण एकाग्र मनाने करतात, स्वामीजवळ येऊ इच्छितात. स्वामी आई त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करण्यासाठी आज त्यांच्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून आलेली आहे. जर तुम्ही मनातील इच्छा स्वामी आईसमोर प्रगट करत असाल तर तुम्ही ते अद्भुत चमत्कार अनुभवणार आहात, कारण देव तुमची लवकरच इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला देऊन तुमच्या जीवनातून खूप काही क्लेश, संघर्ष या रात्रीतून संपवण्याचे सामर्थ्य ठेवतात. देवाव्यतिरिक्त तुमचे कोणीही भले करू शकत नाही. जर तुम्ही कितीही कुणाजवळ काही मागणी केली तरी देव तुम्हाला इतके द्यायला तयार आहे की कुणाजवळही तुम्हाला हात पसरण्याची आवश्यकता जीवनपर्यंत भासणार नाही. तर देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. स्वामी तुम्हाला तुमच्या वाईट स्वप्नांच्या पलीकडे आशीर्वाद देऊ इच्छितात. स्वामी म्हणतात, बाळा, घाबरणे आणि भीती थांबव, कारण माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कल्याणकारक आणि खूप काही समृद्धी देणारे आहे. तुम्ही आजपर्यंत काही गोष्टींना घाबरत आहात, त्या घाबरण्याला सोडून द्या, कारण माझे आशीर्वाद तुमच्या आयुष्यातून ती भीती नष्ट करणारे आहेत. तुम्हाला ते हवे असलेले आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहे. तुम्ही एक पाऊल तुमच्या प्रयत्नांनी पुढे टाका. माझा आशीर्वाद तुम्हाला मार्गात मिळेल. माझे देवदूत तुमच्यासाठी आशीर्वाद घेऊन येत आहेत. जर तुम्ही सज्ज असाल तर स्वीकार करा आणि होय स्वामी कमेंट करायला विसरू नका. देव आणि देवांच्या आशीर्वादांवर विश्वास ठेवा, कारण अद्भुत चमत्कार घडायला काही क्षण देखील पुरेसा आहे. देवाची अद्भुत लीला जर तुम्ही याआधी अनुभव केली असेल किंवा तुम्ही आयुष्यात स्वामींचे अनुभव केले असतील तर होय स्वामी, मी तुमचे अनुभव केले आहे अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी तुम्हाला चकित करण्याची तयारी करत आहे. तुमच्या दिशेने असे अद्भुत आशीर्वाद येऊन तुमचे कल्याण होणार आहे. ज्या तुमच्या अपेक्षा पूर्वी पूर्ण केल्या जात नव्हत्या त्या आता देवांच्या आशीर्वादाने पूर्ण होणार आहेत. काही चमत्कार जे तुम्ही कधी पूर्वी अनुभवलेले नाही ते आता इथून पुढे तुमच्या आयुष्यात घडणार आहेत. त्यासाठी सज्ज व्हा. देव तुमच्या कमतरतेला तुमच्या विपुलतेत आणि तुमच्या खूप काही गरिबीला श्रीमंतीत परिवर्तित करून तुम्हाला आशीर्वादित करत आहेत.
परमेश्वर तुम्ही मागत असलेले आशीर्वादांच्या पलीकडे तुम्हाला देऊ इच्छितात. काय तुम्ही ते स्वीकार करण्यासाठी सज्ज आहात? जर असाल तर होय स्वामी, होय भगवंता अशी कमेंट करायला विसरू नका. परमेश्वर देव म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी माझ्या योजना विपुल आणि समृद्धतेने भरलेल्या आहेत. तुझ्या आयुष्यातल्या सर्व काही कमतरता माझ्या आशीर्वादामुळे परिपूर्ण केल्या जातील. जर या क्षणाला तू हा परम पवित्र संदेश ऐकत आहेस तर तू भाग्यशाली बाळ आहेस. तुझ्यापर्यंत हा संदेश येणे हाच एक संकेत आहे की तुझे जीवन खूप काही परिवर्तनाने परिपूर्ण केल्या जात आहे. माझे चमत्कार तुझे जीवन परिवर्तन करेल. तुझ्या नशिबात आजपर्यंत जे काही नव्हते आता इथून पुढे तुला ते सुद्धा प्राप्त होताना दिसून येईल. बाळा, तुझ्या जीवनातील त्या बाधा समाप्त करण्यात येत आहेत. काही अडचणींमुळे तू प्रगतिशील वेगवान गतीने पुढे जाऊ शकत नव्हता. खूप काही लोकांनी तुझ्या कार्यात अडथळे आणून तुला त्या प्रगतीच्या दिशेकडे जाण्यापासून रोखून धरले होते. पण आता इथून पुढे तुमच्यासाठी माझे आशीर्वाद कार्य करू लागतील आणि तुमच्या विरोधात जे कोणी कार्य करत होते त्यांना आता तुमच्यापासून दूर केल्या जाईल आणि तुमच्या कार्यातून देखील दूर केल्या जाईल. तुमचे मार्ग आता निरंतर सुखद अनुभव देणारे ठरणार आहेत. जर तुम्ही त्या मार्गावर चालू इच्छिता तर देवाचे नाम Shree Swami Samarth म्हणायला विसरू नका आणि टाईप करायला देखील विसरू नका. स्वामी देवांचा आशीर्वाद निरंतर प्राप्त करण्यासाठी या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. पुढील काळात देव म्हणतात, बाळा, तुझे वर्चस्व वाढणार आहे. तू जे काही कार्य करत आहे त्या कार्यात तुला येणाऱ्या बाधा नष्ट करण्यात येत आहे. तुझ्या जवळून त्या लोकांना दूर करण्यात येत आहे जे तुझे विरोधक बनून तुझ्या कार्यात खूप काही विघ्न आणण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांचे सर्व काही प्रयत्न हे आता निष्फळ ठरणार आहे. कारण देवांनी कृपादृष्टी तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर दिली आहे. त्यामुळे तुझ्या जीवनात आता आनंद, उत्साह, प्रगती वेगवान गतीने येणार आहे. तू जर ती प्रगती, ते सर्व काही आशीर्वाद स्वीकारण्यास तयार असशील तर आताच होय म्हणून टाईप कर. स्वामी सर्व काही तुला देणार आहेत, चिंता करू नकोस.
स्वामी माऊली तुझ्या नशिबात ती साथ तुला देणार आहेत, ज्यामुळे तुझे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केल्या जात आहे. आजपर्यंत तुम्हाला भासणाऱ्या उणीवा आता समाप्त होणार आहेत. या रात्रीतून तुमच्यासाठी येणारे चमत्कार अद्भुत आणि आकर्षक असतील, ज्यामुळे तुमचे जीवन परिवर्तित होणार आहे. तुम्ही तो सुखद अनुभव करणार आहात. जर तुम्ही सज्ज असाल तर होय म्हणून टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, स्वतःचे नुकसान करून घेऊ नको. तू जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकशील तर माझ्या योजना तुझ्यासाठी कार्य करतील आणि तुला त्या सर्व काही फलित प्राप्त होईल जे आजपर्यंत प्राप्त नव्हते. तू आता इथून पुढे ते सर्व काही प्राप्त करणार आहे, कारण देवाची कृपादृष्टी तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहे. याचा अनुभव तुला या रात्रीतून देखील येईल. स्वामी म्हणतात, बाळा, मला माहीत आहे की काही वेळेला तू थकलेला आहे, काही क्षणांना तू विश्रांती घेण्यासाठी प्रयत्न करत आहे. त्या क्षणाला तुला योग्य वेळेत ती विश्रांतीही प्राप्त होईल, तो आराम देखील दिला जाईल आणि पुन्हा पूर्ववत जोमाने तू आपल्या कार्यास लागणार आहेस. तुला माझी प्रचिती आणि अनुभव नक्कीच येणार आहे. जो कोणी देवांवर विश्वास करतो आणि स्वामींच्या संदेशावर विश्वास ठेवतो त्याला ते अनुभव नक्कीच येतील. त्याच्या कार्यातल्या त्या सर्व काही बाधा संपून त्याच्यासाठी मार्ग निघतील आणि त्याचे केलेले प्रयत्न सफलतापूर्वक देव पूर्ण करतील, त्याला ते आशीर्वाद प्राप्त होतील. स्वामींचा संदेश जे कोणी या क्षणाला स्वामींचे प्रिय बाळ ऐकत आहे त्यांना स्वामी म्हणतात, धीर ठेव, संयम ठेव, तुझ्यासाठी मी कार्य करत आहे. माझे कार्य आज तुला पडद्याआड वाटत आहे, काही स्पष्टतेने दिसत नाही, पण मी सतत तुझ्यासाठी, तुझ्या संरक्षणासाठी, तुझ्या आनंदासाठी कार्य करत आहे. बाळा, तुझे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केल्या जात आहे. तुझ्या अडचणी दूर करण्यात येत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या संघर्षामागे उद्देश आहे, त्यासाठी देव तुला आशीर्वाद देऊन तो संघर्ष कमी करतील आणि तुला खूप काही उच्च स्तरावर नेतील. जर तुम्ही तो संघर्ष केला नाही तर पुढील येणाऱ्या योजना तुमच्यासाठी कार्य करणार नाही, कारण देवानी हे सर्व काही सूचित केलेले आहे. कारण तुमच्यासाठी तो मोठा विजय तेव्हाच प्राप्त होईल जेव्हा तुम्ही त्या संघर्षाला पार करून पुढे जाल. तुम्ही एक नवीन संधी प्राप्त करणार आहात, कारण देवाने तुमच्यासाठी ती योजना राखून ठेवली आहे. त्यासाठी तुमचे नाव पुढे केल्या जात आहे. अशा खोलीत तुमचे नाव घेतल्या जात आहे जिथे तुमचा विजय घोषित करण्यात येत आहे. तुम्ही जर सज्ज असाल तर होय म्हणून टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, मी सर्व काही नीट करणार आहे. तू चिंता मुक्त राहा, काळजी मुक्त राहा. देवाचे ध्यान, चिंतन, मनन आणि आपले कर्म सोडू नकोस. ज्या कर्मांना तू प्रयत्न म्हणत आहेस, संघर्ष म्हणत आहेस, त्या प्रयत्नातून, त्या संघर्षातूनच तुझा विजय निश्चित आहे. तेव्हा या काळाला घाबरू नकोस. सामर्थ्याने पुढे जा. मी तुझ्या सोबत आहे. सतत माझे आशीर्वाद तुझे भले आणि चांगलेच करणार आहे. तुझ्यासाठी शुभ दिवस येत आहे. तू चिंता करू नकोस. सर्व काही नीट होणार आहे. तुझ्यासाठी सर्व काही शुभ होणार आहे. स्वामींचा हा दिव्य संदेश जिथे जिथे ऐकल्या जाईल तिथे तिथे भरभराट, सुख, आनंद, प्रगती वेगवान गतीने येणार आहे. तुम्ही जर आशीर्वाद स्वीकार करत असाल तर तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतील. स्वामींची दिव्य ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. त्या प्रवाहात तुम्हीही न्हावून निघा आणि या आनंदाला प्राप्त करा. Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth. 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 Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth.